त्या समुद्रकिनारी. त्या समुद्रकिनारी फक्त मी आणि तू आणि तुझ्या माझ्या मनांच्या जाणीवा. वाळूच्या आरेखनांची रांगोळी तुझ्या माझ्या प्रेमाची. तो विशाल समुद्रकिनारा आणि उधळत जाणारा प्रीतीचा सुगंधी वारा. त्या निस्तब्ध सतत हेलकावत जाणाऱ्या लाटा जणू तुझ्या माझ्या प्रीतीच्या रुपेरी वाटा. मी दिली तुला काही वचने त्या समुद्रकिनारी, जणू काही तू ती स्वतःच्या मनी भरणारी. शपथ आहे तुला या वचनांची, याला साक्ष आहे या अथांग समुद्राची. यालाच आहे ठाऊक प्रीत आपली, जणू काही आपल्या प्रीतीने याची सारी अमर्यादा व्यापली. त्या समुद्रकिनारी फक्त मी आणि तू आणि तुझ्या माझ्या मनांच्या जाणीवा. धन्यवाद. कवी Prakash Gade. मित्रांनो, अशाच आमच्या नवनवीन प्रेम कविता ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.